धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं, वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. आज तुमच्या घरात जर तुम्हाला काही मुलांना सल्ला द्यायचा असेल तर तो या ओळीमध्ये आहे असं मला वाटतं. तुम्ही नीट ऐका, आई आणि मुलाचा हा संवाद आहे की धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं, वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. तिने सांजेची वेळ, रात्र झाली नव्हती, आई अशीच देवासमोर दिवा लावित होती. जगासमोर जे चालत नव्हतं ते घरामध्ये मध्ये मात्र चाललं. बाहेर जे बोलता येत नव्हतं ते लेकरू आईसमोर बोललं. म्हणाला, खोटारडी आहेस तू आई, खोट्या मार्गावर चाललीस, आजपर्यंत माझ्याशी तू खोटंच बोललीस. आशीर्वाद देताना काय म्हणतेस की माझं काहीच अडणार नाही आणि माझ्या बाबतीत कधीच काही वाईट मुळी घडणार नाही. आईपासून काय लपतंय? तिच्या लक्षात आलं, तिने बाळाला घोटभर पाणी प्यायला दिलं, हुंदक्यांमधून वाट काढत पाणी पोटात गेलं. आई म्हणाली, आता सांग तुला काय झालं? तो म्हणाला, लोक आई विचित्र झालेत फार, सतत सगळे माझ्यावरती खाऊन असतात खार, त्यांच्या त्या अशांत अस्वस्थ नजरा मला कळतात, जाणवतं मला माझ्यावरती ते खूप खूप जळतात. बरं, माझ्याविषयी माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ, मी पुढे जातोय ना माझा माझा, का पोटात यांच्या कळ? बरं, वाईट याचं वाटतं की या वाईट लोकांचा एक संघ झालाय आणि मी वाईट वागत नसून यांनी मला बाजूला केलाय. आई म्हणाली, बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला, मी तुला काय झालं म्हणाले, तू त्यांचा त्रास सांगितला. सोडून दे ना, तुझ्यावरती ते रुसतायत का हसतायत, कारण तुला पूर्ण करायची स्वप्न ही तुझ्याच डोळ्यांना दिसतायत. त्यामुळे तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर, तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर, दुसऱ्यांची रेघ पुसण्यापेक्षा तू स्वतःची मोठी कर. आणि हे केलंस तर तुझं खरंच काही अडणार नाही. आणि आई आजही तेच म्हणेल, माझ्या बाळाचं वाईट काही घडणार नाही. आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला आणि तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला, तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला. तर मुद्दा हा की आज स्पर्धेमध्ये, इतक्या स्पर्धेमध्ये, इतक्या कॉम्पिटिशनमध्ये, एवढ्या हेवे दाव्यांमध्ये, एवढ्या इगोमध्ये, एवढ्या रुसव्या फुगव्यांमध्ये आज फक्त आपल्याला स्वतःची रेघ मोठी करण्याकडेच लक्ष द्यावं लागणार आहे. मला नेहमी प्रशांत दामले असं सांगतात, मलाही कधी कधी वाटतं की यार या लोकांची सिक्स पॅक बॉडी आहे, आपण सुद्धा करावी. सर मला म्हणतात, ते तुला झेपणार आहे का? तू खातोस वरण भात, तुला होणार आहे का ते? नाही. मग तुझ्याकडे काय आहे त्याचा चार्ट कर. मला आलेल्या विद्यार्थ्यांना हे सांगावंसं वाटेल की आज तुम्हाला जर असं वाटत असेल की अरे त्याला हे हे जास्त आहे, तर खरंच एक चार्ट करा की त्याच्यापेक्षा तुमच्याकडे काय जास्त आहे. आणि मी जेव्हा त्या पारड्यामध्ये माझे वेगवेगळ्या गोष्टी लिहितो, माझा कुटुंबाचा आधार लिहितो, कविता लिहितो, अभिनय लिहितो, लेखन लिहितो, निवेदन लिहितो, तेव्हा असं मला वाटतं की चला सिक्स पॅक बॉडी नसली तरी आपण 6 वेगवेगळ्या अंगांनी प्रेक्षकांचं मनोरंजन करायचा प्रयत्न करू शकतो. आपल्याकडे काय आहे त्याचं ताऊन सुलाखून अभ्यास केला आणि सिंहावलोकन केलं तर आपण उद्या काय करू शकतो याचा अंदाज आपला आपल्याला येऊ शकतो.